शहरात व परिसरात ही एक संभ्रमाची परिस्थिती आहे किंवा यावर्षी भरणारी घंडीबाबांची यात्रा ही इथं परंपरागत मार्गावर न भरता दुसरीकडे जाणार आहे परंतु तसं काही नसून सदर यात्रा ही यावर्षी घंडीबाबाच्या पुण्यतिथीचं अस्थिवावं वर्ष आहे आणि या पुण्यतिथी निमित्त दरवर्षी तिथं यात्रा भरते त्या त्याच जागेवर यात्रा भरणार आहे फक्त एकच प्रॉब्लेम आला प्रशासनाकडून की जिनबाई शाळेची जे खुला आणि विनाबाजार लागतो तर त्यांचं प्रशासनाचं असं म्हणणं आहे की तिथं ट्रॉफिक जाम होते समोर ग्रामीण रुग्णालय आहे आणि रुग्णवाहिका निघण्यासाठी सुद्धा त्रास होतो यामुळे सदर जागे येऊन व पर्यायी जागा तर कोणती असल तर त्यांनी दोन तीन जागा प्रस्तावित केलेल्या आहेत वृशध आमची बाजूचं एक पटांगण आहे त्याच्याशिवाय छत्र पाटील यांचं दिन आहे वालदे रसाचं दिन आहे तर ते तिथं जाण्यात आमची काही अडचण नाही परंतु कशी चौकापासून तर राठीवाला पेट्रोल पंपापर्यंत दरवर्षी मी परंपरागत तिथे यात्रावरती की यावर्षी त्याच पद्धतीनं भरणार फक्त संभ्रम एका जागेचा आहे तो संभ्रम उद्या बहुधा प्रशासनासोबत तो संवाद ठेवलेला आहे डॉक्टरांचा त्या सोमवार सभेमध्ये उद्याच्या प्रस्तावावर काय बोडगा निघते हे आपल्या सविण्याची आणि मी आपण सर्व पत्रकारांचं श्री हजीबाबा संस्थांच्या वतीनं स्वागत करतो आणि या आस्तिवाय पुण्यतिथी महोत्सवाचे सर्व कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावं आणि जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या कानाकोक्यापर्यंत आपल्या माध्यमातून ही कार्यक्रम पोहोचावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या शब्दांना पुनर्विदान देतोय घड आजच आमच्या चॅनलला लाईक करा शेअर करा अँड सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका